amaravati जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर इथं 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी सामाजिक संघटनांच्या पुढाकारानं 2 दिवसीय मोफत नेत्र तपासणी शिबीर पार पडलं. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर इथं 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी रुद्र गोरक्षण गोसंवर्धन अनुसंधान चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू आशारथ लोकसंचालित साधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं 2 दिवसीय मोफत नेत्र तपासणी शिबीर पार पडलं. या शिबिराचं उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झालं. तर शिबिरात 300पेक्षा अधिक नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. तर काही रुग्णांना मोतीबिंदूवरील पुढील उपचारांसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. भारत ऑप्टिकल आणि I care centre akola यांच्या तज्ज्ञ टीमनं सेवा दिली. तर गावकऱ्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
जी तज्ज्ञ टीम आहे ती भारत ऑप्टिकल सेंटर akola यांच्या तर्फे आणि आम्ही गौरक्षण नव्यानंच उभं केलेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही नेत्र म्हणजेच प्रकाश आणि प्रकाश म्हणजेच आरोग्य या धोरणात राबून आम्ही सामाजिक कार्य करणारे आहोत.